नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मला ना किचनची ना जरा क्लिनिंग म्हणजे डीपली करायची होती. जवळपास बरेच दिवस इथे आल्यापासून ना बऱ्याच भांड्यांवरती थोडी धूळ त्या घरातूनच आलेली होती, पण मला वेळच मिळत नव्हता, म्हणून मग जसा वेळ मिळेल तसं मी ते करण्याचं ठरवलेलं होतं. हळूहळू एकदम एकाच दिवशी सगळी स्वच्छता केली ना तर त्याने आपण जास्त थकून जातो, म्हणून मग मी थोडे थोडे पार्ट्स करून म्हणजे काही भांडी आज घासायची, काही उद्या घासायची असं ठरवलेलं. मला काही स्वच्छ करायचं असतं ना जास्त प्रमाणामध्ये, तर त्या दिवशी ना मी सगळ्यात आधी ना जेवण बनवून घेत असते. कारण काय होतं, जर जेवण मध्येच बनवण्याची वेळ आली ना तर म्हणजे आधीच आपण खूप थकलेलो असतो, पसारा काढलेला असतो आणि त्यामध्येच जर आपण परत जेवण बनवण्याचा घाट घातला ना तर खरंच खूप थकतो म्हणून आणि चिडचिड पण होते. म्हणून ना सगळ्यात आधी मी जेवण बनवून घेतलं. भांडी जी घासलेली होती ती वाळली होती, त्यांना रचून घेतलं त्यांच्या जागेवरती, अगदी प्रत्येक वस्तू जागेवरती ठेवून दिलेल्या. आणि त्यानंतर ना आमचे दूधवाले इथले जरा लेट येतात, आठ वाजता येतात, त्याच्यामुळे माझा चहा लेट होतो इथे. आज ना मी नाश्ता वगैरे बनवला नव्हता, कारण मला बरीच कामं करायची होती आणि सुट्टीही होती काल, म्हणून मग ना सगळेजण झोपलेले होते. तेवढ्यात मी हे संपूर्ण म्हणजे सगळेजण म्हणजे मुली झोपलेल्या होत्या आणि मिस्टर उठलेले होते, मग म्हणून मग मी पटपट करून घ्यायचं ठरवलं. मागच्या वेळेस मी दाखवलंच होतं भैया पावडर काढलेली, तर तिच्यासाठी मी एक बरणी शोधलेली आणि तिच्यामध्ये भैया पावडर टाकून दिली. पुडीत जर राहिलं असतं तर वायात जातं. या प्लास्टिकच्या ब्ल्यू कलरच्या डब्यामध्ये, व्हाईट कलरचा डब्बा आणि ब्ल्यू झाकण आहे ना, त्याच्यात ना पावडर आहे बॉशची डिशवॉशरची. नंतर हे रुपेरी आहे चांदीच्या देवांचं स्वच्छ करण्याचं लिक्विड, आणि याआधी जे दाखवलं ते पितळी देवांचं स्वच्छ करण्याचं विमचं लिक्विड आहे. आणि गॅस ओटा कशाने पुसला सोनाली धा ताईंनी विचारलं होतं मला, तर हे लायझॉलचं लिक्विड आहे गॅस ओटा पुसण्याचं, कारण की जे डाग पडतात ना बोरिंगचे वगैरे पाण्याचे गॅस ओट्याला, तर ते याने चांगले स्वच्छ होतात. स्टीलच्या शेगडीला वापरायचं नसतं. आणि पिंक कलरच्या डब्यामध्ये डाळीचं आणि मसूरचं पीठ भरलेलं आहे. असं माझं क्लिनिंगचं हे साहित्य एका बास म्हणजे एका ट्रेमध्ये मी ठेवून दिलं. नंतर ह्या बरण्या मी घेतलेल्या हेही तुम्हाला सांगितलं होतं, पण त्यांना घासायला काही वेळ मिळालाच नव्हता. आज मी ते घासून घेणार होती. डिशवॉशरची जी पावडर असते ना ती कुठल्याही कंपनीची असू द्या, त्याच्याने नळ आणि किचन सिंक असतं ना स्टीलचं, ते अगदी चकचकीत निघतं, छान निघतं. फक्त ना ग्लोव्ज घालून घासायचं, नाहीतर नंतर हात आपले थोडे ड्राय पडतात.
हे पुसून ना मांडणी पंधरा दिवसच झालेले, पण काय धूळ बसली आहे. आता मी नाशिकला जाईल ना त्यावेळेस यांच्यासाठी ना मी मॅट्स आणणार आहे, ज्या माझ्याकडे आहेत ना त्याच आणेल आणि वाटलं तर एखादी दोन घेईल आणि त्या साईजने कट करून ठेवणार आहे. पेपर ॲक्च्युली मी का नाही टाकत, बरण्यांखाली टाकू शकते पेपर, पण ना स्टीलच्या आता वाट्या आहेत तर ना पेपरचा जी पेपरची जी शाई असते ना ती खूप आपल्या आरोग्यासाठी चांगली नसते, खराब असते ती. आणि मग कधीतरी एखादे आपले भांडे बघा ओले असतातच, असं ओपन किचन असेल तर आपण रचतो त्यावेळेस, मग ती शाई आपल्या भांड्यांना लागू शकते. म्हणून मग मी जनरली ना या मांडणीचा पेपरमध्ये वापर करत नाही. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की पेपर टाका, व्हाईट प्लेन पेपर जर मिळाला ना तर नक्कीच मी त्याचा वापर करणार आहे. यापूर्वी मी काय करायची की अख्खं किचन एकाच दिवशी आवरायला काढायची किंवा दोन दिवसात असं करायची, मग त्यामुळे ना हे सगळं ओव्हरलोड व्हायचं. पण आता तसं न करता मी म्हणजे एक दोन दोन तीन वर्षांपासून थोडं थोडं पार्टमध्ये करत जाते. त्याच्यामुळे ना आपल्याला म्हणजे आवरण्यासाठी कंटाळाही येत नाही आणि मस्तच मग ना नियमित आपलं किचन स्वच्छ राहायला मदत होते. आणि आपल्यावरती लोड आल्यामुळे ना आपली तब्येती बिघडते. कारण की काय होतं, आपण जर तीन चार महिन्यात सहा महिन्यात एक दोन दिवसातच हे संपूर्ण आवरायचं म्हटलं ना तर खूप थकवा येतो. म्हणून ना अगदी थोडे थोडे पार्ट करत राहिलं आणि आपण जर नियमित या गोष्टींचा वापर केला ना तर ह्या सवयी ना आपल्याला लागून जातात. मग ते असं विचार करण्याची पण गरज पडत नाही की आज मग हे थोडंसं खराब दिसतंय घरा किचनचा भाग, तो लगेच आपण स्वच्छ करून घेत असतो. अगदी जेवण बनवताना म्हणा, घर झाडताना म्हणा किंवा रोजच्या कुठल्याही वेळेस आपण म्हणजे ह्या छोट्याशा सवयी आहेत आपल्या चांगल्या. पण काय होतं, थोडाही कंटाळा केला ना तर निश्चितच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा येतो. पण दिवसभरातला अर्धा तास जरी आपण किचनसाठी म्हणा, घरासाठी स्वच्छ करण्यासाठी दिला ना तर नक्कीच आपलं किचन हे नियमित स्वच्छ राहतं. आधी ना हे दोघंही भाग मी काय केलं, तिकडे पिंपच्या आणि डब्यांच्या मागे ना खूप धूळ जमा झालेली होती, रोज झाडतो पुसतो तरीही. मग ते डबे बाहेर काढले, ते स्वच्छ करून घेतले आणि परत ती जागाही मी ज्या गॅस ओट्याच्याच लिक्विडने पुसते ना त्याच्यानेच पुसून काढलं, एकदा त्या लिक्विडच्या लिक्विडने आणि एकदा पाण्याने. नंतर ना मी पितळी भांडेही सोबत घासलेले, अगदी थोडेच भांडे होते, त्यात तीन प्लेट्स होत्या पितळी आणि देवांच्या, कारण की त्यांचा वापर झाला होता परत त्या दिवशी. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी आमच्या आमच्या कुलदेवीच्या आरती लावलेली, त्यामध्ये बऱ्याच भांड्यांचा वापर झालेला, पातेलं, कढई आणि ही हंडी घासून घेतलेली, वाळवून नंतर मी म्हणजे ओलं असतानाच पुसून घेतले, डाग पडू नये म्हणून. चैत्र पौर्णिमेची आरती लावलेली, त्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, बऱ्याच जणांनी नसेल बघितला तर नक्कीच बघा. त्यानंतर ना ही भांडी पण एकाच दिवशी आपण घासायची नाही, कारण की त्यामुळे पण आपल्याला खूप लोड येतो. आणि बघा, समजा तुमच्याकडे मावशी असतील घासायला तर त्या दिवशी काय करायचं, आपण रोजच्या रोजची जी वापरातली भांडी देतो ना त्यांना घासायला, ती भांडी आपण घासून घ्यायची आणि अशी भांडी त्यांना थोडी म्हणजे घासायला द्यायची. त्या चांगल्याही घासतात त्यामुळे, कारण की त्यांना पण लोड नको असतो आणि आपलंही काम होतं. काही जणांना स्टीलची भांडी घासायला आवडतात, काहींना पितळी, मग त्यामुळे आपल्याला नसेल आवडत तर मावशींनाही आपण देऊ शकतो. नंतर मसाल्याचा डबाही मला थोडासा ना धूळ बसलेली वाटत होती. मी आठवड्यातून एकदा तरी घासत असते, कधीतरी दोनदाही घासला जातो, कारण की मला जर धूळ आणि डाग पडलेले दिसले ना तर मी लगेच घासून घेते. असं ताटामध्ये वाट्या काढून ठेवते आणि ज्या वाट्या खाली असतात ना त्याही मी लगेच घासून घेते. ही छोटीशी गोष्ट आहे, काही थोडाच वेळ लागतो, पण त्यामुळे ना नक्कीच आपलं किचन स्वच्छ दिसण्यासाठी ना मदत होत असते. घासताना ना मी भांडी दाखवलेली नाही तुम्हाला, कारण की ते बोर होतं सगळ्यांना, कारण त्यात म्हणजे टाइमपास करतायत असं फिलिंग येत असेल नक्कीच. कारण की यापूर्वीही मी मागे दोन व्हिडिओपूर्वी दाखवलं होतं पितळी भांडी घासताना. नंतर ना चहा साखरेचा डबा खाली झालेला होता, तर तो डबाही मी घासून घेतलेला होता. आणि या डब्यातनं मी किराणा आणलेला काल परवाच, तर त्यावेळेस एक किलो साखर भरून ठेवलेली, तर त्यातली साखर मी स्टीलच्या डब्यात थोडी ओतून घेतलेली. पितळी हे जे डबे आहेत ना, हे मी नाशिकच्या लोकल दुकानातून घेतलेले आहे. जवळपास काहीतरी अकराशे रुपये असते असेल त्यांची प्राईस दोघांची. किचनचा वरचा जो प्लॅटफॉर्म होता खिडकीजवळचा, तोही मी लगेच आवरून घेतला, की जेणेकरून ना म्हणजे जिथेही धूळ दिसेल तो एरिया मी लगेच स्वच्छ करून घेते. ज्या भांड्यांना चिकटपणा आला असेल तेही मी लगेच झटपट ना स्वच्छ करून घेत असते. याची ना मला खूप सवय झालेली आहे, तर मला असा स्पेशली वेळ नाही काढावा लागत, जे दिसलं ना ते समोर मी आवरून मोकळी होत असते. तेलाची बरणी असेल किंवा मिठाची बरणी असेल ना, खाली झाली ना मी आधी घासते, मगच त्यामध्ये मीठ आणि तेल भरत असते. हां, समजा तुम्हाला वाटेल मग लगेच आता मीठ लागणार आहे, तेल लागणार आहे, तर का कुठे टाकतात, मग मी ना ते पातेल्यात ठेवते काही वेळासाठी, ते घासून पुसून वाळवून घेते भांडं आणि मग त्यामध्ये भरत असते. हा पोळीचा डबा ना ॲरिस्टो कंपनीचा आहे, याबद्दल मला ज्योती सोनवणे ताईंनी विचारलेलं होतं. तर हा डबाही अकराशे बाराशे रुपयाच्या जवळपास असेल. आणि जो दुसरा डबा आहे माझ्याकडे तो प्रेस्टीजचा आहे, कारण की माझ्याकडे ना नाशिकला खूप पाहुणे यायचे, मग पाहुणे आल्यावरती ना पोळ्या या डब्यामध्ये मावत नव्हत्या, म्हणजे आमच्याकडे पाहुणे येण्याचं प्रमाण खूप जास्त होतं.
त्यामुळे ना तो डबा मला नेहमीच लागत होता. मी ना किराणा आणलेला, कारण की ह्या एक दोन दिवसात सुट्टी होती, मग त्यामुळे मिस्टरांनाही वेळ होता. तर यावेळेस मी दोन किलो शेंगदाणे आणलेले आहेत. एक लाडू कर एक किलो शेंगदाणे ते जे लालसर आहेत ते लाडू करण्यासाठी आणि एक आपल्या रोजच्या वापरातील. यावेळेस मी कडधान्यही बरीच आणलेली आहेत, डाळ आणलेल्या आहेत, मुगाची तुरीची डाळ आणलेली आहे, एक किलो मटकी आणलेली आहे, एक किलो आपलं मुगा मूग आणलेले आहेत आणि एक किलो हरभरा आणलेला आहे. कारण की आता मुलांना सुट्टी राहील, मग कडधान्य असलं ना जवळ म्हणजे मग बरं पडतं की पटकन मुलांना ती भाजीही आवडते आणि आपल्यालाही ऑप्शन चांगला होतो. या व्हिडिओमध्ये ना मी जोरात बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की मीनाक्षी ताईंची ना मला म्हणजे कमेंट आली होती की माझा आवाज कमी येतो आहे मागच्या व्हिडिओमध्ये. माझा आवाज कमी येत असेल तर मला नक्कीच कमेंट्स करा की जेणेकरून मला समजेल की व्हिडिओमध्ये आवाज नॉर्मल असतो किंवा थोडा कमी येत आहे का. कधीतरी काय होतं, लहान मुलं जर आपला मोबाईल बघतात ना तर ते ना सायलेंट मोडवर करतात किंवा ना आवाजही कमी करून ठेवतात. माझ्या मुली सेम तसंच करतात, आलेले फोनही मला सांगत नाही की मी मोबाईल घेऊन टाकेल म्हणून. मग ना नक्कीच माझा आवाज कमी येत असेल तर मग मी अजून जोरात बोलेल आणि तुम्हीही नक्की ताई म्हणजे स ज्यांना असं वाटत असेल आवाज कमी येतोय तर त्यांनी थोडं आपल्या मोबाईलचा ना आवाज नक्कीच चेक करून बघा. नंतर मी काय आणलेलं ना, दोन किलो तुरीची डाळ आणलेली, तीन किलो मुगाची डाळ आणलेली, चिवडा करायचा होता म्हणून ना एक किलो चुरमुरे आणलेले, एक किलो पोहे आणलं होतं आपलं ना नॉर्मली पोहे बनवतो ना ते, पण त्याचा वापर मी आधीच केलेला. नंतर मक्याचं पोहे आणलं होतं पाव किलो. यावेळेस ना माझ्याकडे खिचडीचा तांदूळ होता म्हणून मग मी ना आपला इंद्रायणी तांदूळ आणलेला आहे. दोन किलो बाजरी आणलेली, तीन किलो ज्वारी आणलेली आणि तेलाचे तीन पाऊच आणलेले आणि आपलं एक किलो गूळ आणलेला, जिरं मोहरी आणलेलं पाव पाव किलो. एस जे I डीवरून मला कमेंट होती की तुम्ही कुठलं तेल वापरता. कधीतरी मी फिल्टर तेल वापरते आणि कधी रिफाईनचंही आणते, असं काही फिक्स नाही. पण माझे मिस्टर नेहमी सांगतात की फिल्टरच ऑइल वापरायला पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि हा झाडू बघा मी मागेही दाखवला होता, असा काळी दांडीवाला झाडू घेऊ नका, कारण की त्याचं ना ते मागची साईड सारखी निघत असते झाडताना, म्हणजे असं झाडताना खूप कंटाळवाणं फील होतं. त्यानंतर सगळं मी आवरून घेतलं आणि किचन वगैरे अगदी चकचकीत झाला आणि मग गॅस ओटाही आवरून झालेला होता. आणि अशा पद्धतीने मी सगळं ऑर्गनाईज केलं. फक्त कांदे आणि लसूणची जी ट्रॉली आहे ती स्वच्छ करायची राहिली, कारण की मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवणंही गरजेचं होतं. चला मग आपण भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा.